भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग। देख जमाना हो गया दंग, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे ले बजरंग। मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, ओ मुझे चढ़ गया भगवा रंग रंग। ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग। ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, हिंद के वीर बलियों का और महंतों का। मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग.
मी असं आवाहन करेन की परशुराम जयंतीनिमित्त संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर एक अतिशय सुंदर व्याख्यान कार्यक्रम आयोजित केलेला आहे बियाणी पब्लिक स्कूल, प्रोफेसर कॉलनीमध्ये 28 एप्रिलला संध्याकाळी 7 ते 9 या वेळेत सगळ्या हिंदू समाजाने, स्वतःला हिंदू आणि भारतीय म्हणून घेणाऱ्या सगळ्यांनी कार्यक्रमाला हजेरी लावावी आणि अत्यंत तेजस्वी चरित्र संभाजी महाराजांचं आहे, ते ऐकून त्यापासून प्रेरणा घ्यावी अशी मी सगळ्यांना विनंती करते.
भुसावळात झिरो डाऊन पेमेंटमध्ये होंडा शाईन 100. आजच राम होंडा शाईन 100 खरेदी करा आणि मिळवा वॉशिंग मशीन किंवा इन्शुरन्स मोफत. झिरो डाऊन पेमेंटमध्ये होंडा शाईन 100 खरेदी करा आणि येणारे सण उत्सव करा साजरे. राम होंडा शोरूम तर्फे ग्राहकांना सुवर्ण संधी. झिरो डाऊन पेमेंट वरती आजच घरी घेऊन जा होंडा शाईन 100. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच भेट द्या राम होंडा शोरूमला. आमचा पत्ता आहे राम होंडा शोरूम, जळगाव रोड, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.